P E S सोसायटीच्या ह्या जे पॉलिटेक्निक कॉलेज आहे, इथले प्राचार्य माननीय कदम सर नेहमीच अनेक चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात. विद्यार्थ्यांचा फार चांगला रिस्पॉन्स आहे आणि एवढं खचाखच भरलेल्या सभागृहामध्ये विद्यार्थी ज्यावेळी परफॉर्म करतात त्यांचा आत्मविश्वास फार दुणावतो. दुसरी गोष्ट, इथे जे वर्षभर अकॅडमिकली मुलं अभ्यास करतात, थोडं त्यांना चार क्षण निवांत मिळतात आणि त्यातून त्यांना एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते की जे पुढे परीक्षेपर्यंत त्यांना कामी येते. त्यामुळे स्नेहसंमेलन हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे महाविद्यालयीन जीवनाचा आणि खूप चांगले विद्यार्थी खूप चांगले परफॉर्मन्स करत आहेत. खरं तर इथून जाण्याचं मन करत नाही, परंतु व्यस्त दिनचर्येमुळे आणि काही मिटिंग असल्यामुळे जावं लागतंय.
पुढच्या चळवळीसाठी काय शुभेच्छा देणार?
P E S ची शैक्षणिक चळवळ फार चांगली आहे. इथे एक स्पर्धा परीक्षा फोरम जर करता आला भविष्यामध्ये आणि करिअर गायडन्स हे करता आलं, त्या दोन गोष्टी विद्यार्थ्यांना फार गरजेच्या आहेत. कारण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर किंवा डिप्लोमा झाल्यानंतर पुढं काय काय क्षेत्र आहेत, काय काय आपल्याला त्यात करावं लागेल, याची जाणीव त्यांना आतापासून झाली तर ते थोडं प्रिपेअर्ड होतील.
Thank you.
Yes.
तसं पाहिलं तर ह्या औरंगाबाद शहरासाठी जे काही कर्तव्यदक्ष अधिकारी लाभलेले आहेत त्यापैकी रवींद्र जोगदंड साहेब हे एक आपल्या स्मार्ट सिटीला कर्तव्यदक्ष अधिकारी लाभलेले आहेत. त्यामुळंच आपण या महानगरपालिकेचा किंवा आपल्या शहराचा चेहरा मोहरा बदललेला आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या P E S polytechnic बद्दल, तर P E S polytechnic हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीची एक शाखा आहे. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अ, अभ्यासक्रमास बरोबरच त्यांचं अ, बौद्धिक शारीरिक विकास व्हावा म्हणून वेगवेगळ्या स्पोर्ट इव्हेंट आम्ही या ठिकाणी आयोजन करतो. आताच मागच्या आठवड्यामध्ये डिव्हिजनल स्पोर्ट इव्हेंट झालेले आहे, ज्यामध्ये अकरा जिल्ह्याचे मध्ये जे काही पॉलिटेक्निक आहेत त्या पॉलिटेक्निकमधून जवळपास छप्पन टीम, छप्पन कॉलेजच्या टीम सहभागी झालेल्या होत्या. त्यामध्ये मुलींची कबड्डी, मुलांची कबड्डी आणि ॲथलेटिक्समध्ये मुलं आणि मुली असे एक आठ दिवस आम्ही तो पण प्रोग्राम घेतला आणि एक सांस्कृतिक आणि त्यांना माइंडला चालना मिळावी म्हणून हे वार्षिक स्नेहसंमेलन, ज्याची टॅगलाईनच आहे सप्तरंग, जे की आम्ही P E S पॉलिटेक्निकच्या फाउंडेशनपासून या सप्तरंग या टायटल खाली हे वार्षिक स्नेह संमेलन घेत असतो. त्यामधून विद्यार्थ्यांचे विविध जे गुण आहेत, त्यांचे जे कौशल्य आहेत, त्यांचे जे परफॉर्मन्स आहेत ते विकसित होतात. या thank you.
स्वप्न अशी मोठी बघा, साकार करण्यासाठी रात्रंदिवस एक करा आणि आपण इतकं एकरूप झालं पाहिजे की मुझे अपनी हालात का एहसास नहीं है. की निग्रो मुलगी तिला वयाच्या सहाव्या वर्षी काढण्याची जबाबदारी आपलीच आहे. कुठल्याही न्यूनगंडात राहू नका. मी सुद्धा एका साध्या प्राथमिक शिक्षकाचा मुलगा आहे. आमच्या घरात आम्ही चार सख्खे भाऊ क्लास वन अधिकारी आहोत.
होऊ शकतं. लागला जो पोलिओच्या पेशंटला बूट असतो, वय वर्ष सहा ते वय वर्ष बारा त्या मुलीच्या पायामध्ये तो बूट होता, तिला चालता येत नव्हतं. सर्च करा विल्मा रुडॉल्फ. तर ते मुलीला चालता येत नव्हतं, तिला वाटायचं आपलं चालता येईल का, ती अडकत अडकत चालायची. तिनं आईला विचारलं, आई मी चालू शकेन का? आई म्हणली तू नक्की चालू शकशील, तू हिंमत हारू नको, तू चालायला सुरुवात कर. ती चालायची. ती चाल पी एस सोसायटीच्या मातीमधले आहोत, इथून असे विद्यार्थी घडतील याची मला खात्री आहे. खरं तर आज आपल्याला वेळ खूप आपला रेलचेल आहे कार्यक्रमाची, आपल्याला विविध गुणांचं दर्शन आपल्याला द्यायचंय, त्यातून अनेक विद्यार्थी घडतील. तर मला इथे येण्याची संधी दिली, व्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल प्राचार्य कदम सर आणि सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
खूप खूप धन्यवाद सर. तुमच्या प्रेरणादायी शब्द आमचे विद्यार्थी नक्कीच आत्मसात करतील. आता पुढचे जे आपले चीफ गेस्ट आपल्याला लाभलेले आहेत, आनंद केशवराव.
आपण आवाज चेक करूया अगोदर खालच्यांचा आणि वरच्यांचा, चालेल? कोणाच्या आवाज मध्ये दम आहे बघूया. ठीक आहे, सगळ्यात अगोदर खाली बसलेले आवाज देणार आहे मी. हिप हिप मध्ये खालच्या वरच्यांचा आवाज नाही आला पाहिजे. Hip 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 hip, क्या बात आहे. आता वरचे, वरच्याचा आवाज याच्यापेक्षा वरती आला पाहिजे. ओके, वरचे रेडी रेडी, हिप हिप. नाही नाही, कमी आहे, थोडा कमी आहे. परत परत एकदा चान्स. स्टार्ट. Hip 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 hip. आता वाटायले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.